सर्वांना नमस्कार. शंभर दिवस शंभर कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी एकविसावी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे बुद्ध. या जगाला, या देशाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे हे मी वाक्य रोज वाचते. त्यावेळी माझ्या मनातल्या मनात रोजच्या रोज चाललेल्या युद्धात मी बुद्ध विसरून जाते. वार प्रतिवार झेलत मी पुन्हा पुन्हा लढण्यासाठी सज्ज होते. कधी जिंकते तर कधी सैरभैर होते. उद्वेगाने बेभान होते. कधी फासे उलटे पडतात, मग घायाळ होते, गलितगात्र होते, भांबावून जाते आणि हैराण होते, असह्य आणि अस्वस्थ होते. अशावेळी डोळे मिटून शांत पडून राहिलं की समोर बुद्ध दिसतो. शांत, निश्चल, निरपेक्ष, अर्धउमलीट नेत्रांनी स्वतःमध्ये डोकावण्याचा मार्ग दाखवत अत्ता दीपभव असं तो मनातच पुटपुटत असतो. आता वाटतं या जगाला, या देशाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही. मात्र माझ्या युद्धजीवी मनाला खरंच बुद्धाची गरज आहे.